नमस्कार आज भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने खानापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत किती त्यापूर्वी आपल्या इथे पवन ऊर्जा कंपनीच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी पवन ऊर्जा कंपनीने खरेदी घेतलेली आहेत परंतु त्यांनी त्या जमिनीमध्ये पवन ऊर्जाचे प्रकल्प उभा केलेले नाही त्यामुळे त्या जमिनी आयाशा करून आहेत व त्याच्या सातबाराचे त्राखात कंपनीच्या किंवा मालक सदरीचे शेतकऱ्यांच्या सातवारावर कंपनीचे नावे आहेत आणि आता त्या जमिनी त्यांनी विक्री करण्यास काढलेल्या आहे परंतु आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्मान देवाभाऊ व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बाऊळकुळे साहेब याने असा निर्णय केलेला आहे की सदरची जमीन त्यांनी विक्री करत असताना ती मूळ मालकाला परत घेण्याची आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता सध्या आपले लोक आमदार गोपीचंदी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात आपल्या खानापूर तालुक्यात त्या जमिनी परत देण्यासंदर्भात आपल्याला लवकरात लवकर दोन ते तीन दिवसात त्याबाबत मिटिंग आयोजित करण्याचे आहे त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की ज्यांनी यापूर्वी जमनी पवनशेकी कंपनीला दिलेली आहे परंतु त्यात त्यांचा प्रोजेक्ट उभा राहिलेला नाही किंवा पवनशेकी कंपनी मी प्रोजेक्ट उभा केला आहे परंतु त्यातूनही त्यांची जमीन त्या ठिकाणी शिल्लक आहे की त्या मूळ मालकाला परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्याची आहे त्यामुळं आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात आपल्याला दोन तीन दे दे ते तीन दिवसात या संदर्भात भेटी करण्याची आहे तरी सर्व शेतकऱ्यांना खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने आवाहन करण्यात येते की ज्यांनी कुणी यापूर्वी जमिनी दिलीत तर त्यांना त्या परत हव्या त्यांनी आमच्याशी संपर्क साधण्याचा आहे तसेच त्यांनी दिलेल्या असताना त्या पुढं बऱ्याच इसमाना जर विक्री केल्या असतील तरी ती सुद्धा जमीनच्या नोंदी रद्द करून किंवा दस्तऐवजाची रद्द करण्याची प्रक्रिया करून त्या जमिनी ह्या म्हणून मालकाला परत देण्यात येणार आहे या अनुषंगाने आम्ही आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे की ज्याच्या कोणाच्या जमिनी यात गेलेल्या असतील त्यांनी आपल्या परत जमनी घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करावा व ही प्रक्रिया पुढे राबवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आपणास या माध्यमातून मी आवाहन करत जय हिंद आता आमच्या खानापूर तालुक्याच्या आव्हान शेतकऱ्यांना केलंय त्या अनुषंगाने मी दोन मिनटं सांगणार आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या जनहिताचा विचार करून ज्या ज्या पावन ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्या जमिनी पवनचिकी परस्पर विकायचा घाट घातला आहे तर त्या संदर्भात सरकारनं आवाज उठवून प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान केले की तुम्ही आमच्या प्रत्येक खाना तालुक्यातल्या अध्यक्षांना भेटा व तुमचं निवेदन द्या तुमच्या अडचणी सांगा प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक तालु प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक ता अध्यक्ष शेतकऱ्यांना न्याय द्यायच्या भूमिकेत आहे अख्खी भारतीय जनता पार्टी शेतकऱ्याच्या ठामपणे उभा राहणार आहे त्यामुळे खानावर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी निवांत राहायचं आहे आता तुमचं काम एकच आहे की तुम्ही आमच्या तालुका अध्यक्षांना भेटा तुमच्या तक्रारी सांगा तुमच्या तक्रारी ऐकून तुम्हाला न्याय द्यायची भूमिका आमच्या खानापूर तालुक्याचे आमचे महाराष्ट्राचे नेते मान्य गोपीनजी पडळ साहेब हे घेणार आहेत त्यामुळे निर्भस्त होऊन तुम्ही आमच्या तालुक्याशी तालुक्यातल्या तालुका जावा अशी विनंती खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल